नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर मान्सून जे आहे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे यंदा मान्सून लवकर दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी हवामान अभ्यासकांनी वर्तवलेली आहे. तर ही एक सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे महाराष्ट्रामध्ये मान्सून जे आहे लवकर यंदा दाखल होणार आहे. तर याबद्दल जे आहे सविस्तर हवामान अंदाज आपण जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, यंदा मोसमी पाऊस नेहमीच्या वेळेआधी म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. त्यामुळे उकाड्याने त्रास असलेल्या मुंबईकरांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर मोसमी पावसाचा प्रवास यंदा कसा राहील तर पाहूया. नैऋत्य मोसमी पाऊस बंगालच्या उपसागरातून प्रवास करत 1 जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो व त्यानंतर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून पुढे सरकत तो 5 जूनपर्यंत कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश व ईशान्येकडील राज्यामध्ये दाखल होतो. 10 जूनला मान्सून जे आहे महाराष्ट्रामध्ये छत्तीसगड आणि पश्चिम बंगाल आणि बिहार या राज्यामध्ये पोहोचतो. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर त्यानंतर साधारणतः 6 ते 8 दिवसांनी मोसमी पाऊस महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. दरम्यान हवामान अभ्यासकांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार यंदा मोसमी पाऊस मुंबईमध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये दाखल होण्याची शक्यता अधिक आहे. सामान्यतः मुंबईमध्ये पावसाळा 10 जूननंतर सुरू होतो, परंतु यंदा जे आहे मान्सून यंदा लवकर येण्याची शक्यता या ठिकाणी हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. आणि यंदा मान्सून 8 ते 11 जून दरम्यान पावसाळा सुरू होण्याची 92% शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे यंदा मान्सून लवकर मुंबईमध्ये दाखल होणार आहे. तर ही एक सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर यंदा तर मोसमी पाऊस दाखल म्हणजे काय? तर भारताच्या भूमीवर नैऋत्य मोसमी वारे पहिल्यांदा अंदमान निकोबार बेटावर आणि नंतर केरळमध्ये दाखल होतात. तेथून नंतर जे आहे टप्प्याटप्प्याने मोसमी पाऊस महाराष्ट्र आणि देश व्यापतो. साधारणतः मे महिन्यापासूनच राज्यामध्ये पाऊस हजेरी लावतो, मात्र तो पाऊस मोसमी पाऊस नाही. मोसमी पावसाची सुरुवात झाली किंवा मान्सून सक्रिय झाला हे वातावरण आणि हवामानाची वैशिष्ट्य स्थिती याबाबतच्या संकेतावर आधारित असते. तर गेल्या वर्षी पण जे आहे लवकर पाऊस आला होता. तर गेल्या वर्षी मोसमी पाऊस मुंबईमध्ये 9 जून रोजी दाखल झाला होता.
म्हणजे नेहमीच्या वेळेपेक्षा एक दिवस आधी 2023मध्ये उशिरा म्हणजे 2025 रोजी मोसमी पाऊस दाखल झाला होता आणि 2022मध्ये 11 जूनला मान्सून दाखल झाला होता आणि 2021ला जे आहे 9 जून रोजी दाखल झाला होता आणि 2020मध्ये मान्सून 14 जूनला दाखल झाला होता. म्हणजे गेल्या वर्षी मान्सून जे आहे 9 तारखेला दाखल झाला होता, परंतु यंदा जे आहे मान्सून लवकर म्हणजे 7 तारखेलाच मान्सून दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी हवामान अभ्यासकांनी वर्तवलेली आहे. तर यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण मोसमी पावसाच्या काळामध्ये एल निनो सक्रिय होण्याची स्थिती नाही, त्यामुळे हिंदी महासागरीय आणि डिसेंबर आणि मार्च या काळामध्ये युरिया आणि हिमालयामध्ये बर्फदीय भाग सरासरीपेक्षा कमी राहिला, त्यामुळे यंदा सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 105% पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर एल निनोचा असर यंदा पडणार का, तर पाहूया. प्रशांत महासागरात सक्रिय असलेल्या ला निना जी आहे स्थिती जाऊन तटस्थ स्थिती तयार झाली असून मान्सूनच्या काळामध्ये एल निनोची स्थिती तयार होणार नसल्याने हवामान अभ्यासकाच्या आंतरराष्ट्रीय गटाने म्हटले आहे. तर यंदा प्रशांत महासागरात एल निनो स्थिती तयार होण्याची शक्यता फक्त 20% आहे, असे अमेरिकेतील नोआ संस्थेने जे आहे म्हटलेले आहे. त्यामुळे यंदा जे आहे सरासरीपेक्षा जे आहे जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जवळजवळ 101% जे आहे 105% जे आहे मान्सून यंदा भारतामध्ये पडण्याची शक्यता या ठिकाणी हवामान अभ्यासकांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदा मान्सून लवकर येणार आहे. म्हणजे यंदा जे आहे गेल्या वर्षी 9 जूनला मान्सून दाखल झाला होता, यंदा जे आहे 7 जूनलाच मान्सून दाखल होणार आहे. आणि केरळमध्ये सुद्धा जे आहे मान्सून यंदा 1 जूनला जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल होईल आणि केरळमध्ये मान्सून दाखल झाल्याच्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर मान्सून जे आहे महाराष्ट्रामध्ये दाखल होतो. आणि जे आहे महाराष्ट्रामधील मुंबईकरांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे, कारण की मुंबईकरांनी जे आहे सध्या उन्हाचा जे आहे त्रासलेले आहेत आणि सध्या जे आहे मुंबईकरांसाठी ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसुद्धा या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. यंदा जे आहे मान्सून सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे, म्हणजे जवळजवळ 105% मान्सून जे आहे भारतामध्ये पडणार आहे. त्यामुळे यंदा मान्सून महाराष्ट्रामध्ये चांगला राहणार आहे. गेल्या वर्षीसुद्धा जे आहे मान्सून यंदा लवकर आला होता, परंतु जे आहे शेतकरी मित्रांना बऱ्याचशा भागामध्ये जे आहे आपल्याला दुष्काळ परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली आणि यंदासुद्धा जे आहे तसे आपल्याला पाहायला मिळणार नाही. यंदा जवळजवळ चांगला पाऊस पडणार आहे यंदा भारतामध्ये आणि आपलं जे महाराष्ट्रामध्येच पाहायचं म्हटलं तर यंदा महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला यंदा पाहायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे ही एक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मान्सून जे आहे यंदा वेळेवर दाखल होण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे आणि जून आणि जुलैमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी हवामान अभ्यासाकडून या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. जूनमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे आणि जुलैमध्ये सुद्धा जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी होती. तर जे आहे मान्सून जे आहे महाराष्ट्रामध्ये 10 जूनला दाखल होत असतो, परंतु यंदा जे आहे मान्सून लवकर दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी हवामान अभ्यासकांनी वर्तवलेली आहे आणि 1 जूनलाच मान्सून मग केरळमध्ये दाखल होणार आहे आणि जवळजवळ 5 जूनला आणि जे आहे 5 जूनला मान्सून जे आहे आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये दाखल होत असतो, परंतु जे आहे यंदा मान्सून लवकर दाखल होणार आहे आणि केरळमध्ये यंदा मे महिन्यातच जे आहे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्येच मान्सून जे आहे केरळमध्ये दाखल होऊ शकतो आणि त्यानंतर जे आहे मान्सून जवळजवळ यंदा महाराष्ट्रामध्ये जे आहे लवकर दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. जवळजवळ 6 आणि 7 जूनलाच मान्सून जे आहे महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. तर याबद्दलची आहे एक मोठी सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी होती. तर सर्व शेतकरी मित्रांनो, यंदा दुष्काळ स्थिती जास्त करून राहणार नाही. मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला बऱ्याचशा म्हणजे पावसाने थोडाफार गॅप मारल्यामुळे म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडला, काही भागामध्ये पावसाची हजेरी लावली नाही, परंतु यंदा जे आहे तसं होणार नाही. यंदा चांगल्या पावसाची शक्यता राहणार आहे असे हवामान विभागाने वर्तवलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि खाली जे आहे सबस्क्राईबचं बटन असेल त्या बटनावर तुम्ही क्लिक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकऱ्यां मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.